ज्या लोकांना पथ्य पाणी पालन करणे होत नाही, म्हणजे जसं की आपल्याला डॉ-, डॉक्टरांनी जर का सांगितलं की हा अमुक प्रकारचा उदाहरणार्थ मूळव्याध तुम्हाला आजार झालेला आहे, तर मूळव्याधीमध्ये तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, मसालेदार भाज्या खायची नाही, ड्रिंक करायचं नाही, चहा प्यायचा नाही, तंबाखू खायचा नाही, सिगरेट प्यायची नाही, असे अनेक प्रकारचे तुमच्यावरती बंधनं घातले असतील तर, आणि आता तुम्हाला जर संयम जर करायचं सांगितलं असेल तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी असाध्य वाटतात की सकाळचा चहा कसा सोडू शकतो, माझी अत्यंत प्रिय असलेली तंबाखू, प्रिय असलेली माझी विमलची पुडी, गुटखा, पान, मसाला मी सोडूच शकत नाही, यांच्याशिवाय जगूच शकत नाही म्हणणारे लोक, या गोष्टीकडे लक्ष द्या. हा असा नियम बनलेलाच नाहीये या जगाच्या पाठीवर, या प्रकृतीने बनवलंच नाही की तुम्ही सर्व प्रकारचे भोगही भोगाल आणि तुम्हाला आरोग्यही लाभेल, असं होऊ शकत नाही. भोग भोगणारा व्यक्ती हा अल्पायुषी होतो, असा सिद्धांत आहे आयुर्वेदाचा. एक छोटीशी गोष्ट सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बंधूंनो, या जगातला जगप्रसिद्ध असा एक डान्सर होता, खूप प्रसिद्ध, त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल, मायकल जॅक्सन. मायकल जॅक्सन हा अशा प्रकारचा डान्स करायचा की त्याच्यासारखा डान्स कोणी जगात करू शकत नसेल. त्यामुळे जगातली सगळी जी वेस्टर्न कंट्री सोबतच भारतातले लोकसुद्धा त्याचा डान्स बघण्याकरता पागल होते आणि त्याच्या त्या प्रसिद्धीच्या बळावर, त्या कलेच्या बळावर त्याने अब्जावधी रुपये कमवले होते. आणि तो खूप अल्पवयीन होता, दिसायला खूप सुंदर होता आणि त्याचं मत असं होतं, त्याची अशी इच्छा होती की मी सव्वाशे वर्ष जगणार आणि जर ते जगत असताना मला जर काही जर प्रॉब्लेम आला तर जगातले टॉपचे डॉक्टर त्यांनी त्यांच्या घरामध्ये आणून बसवले होते. त्या डॉक्टरांना काय लागेल ते सर्व तो पुरवत होता. त्यांची पगार आणि उपलब्ध ज्याही गोष्टी त्या डॉक्टरांना पाहिजेत त्या त्यांच्याकडे त्यांनी उपलब्ध करून ठेवल्या होत्या. त्यांचं म्हणणं एकच होतं, जेव्हा मला मृत्यू येईल तेव्हा तुम्ही मला येन केन प्रकारे न करून या मृत्यूच्या दाढीतून मला सोडवायचं. त्याने अशी सुद्धा व्यवस्था केली होती. उदाहरणार्थ त्याचा जर का डोळा जर गेला तर डोळे दान करणारे लोक त्याने तिथे हजर करून ठेवले होते. जर त्याचं हृदय जर गेलं तर हृदय ट्रान्सप्लांट करण्यासाठी हृदय तर पाहिजे, तर हृदय देणारे लोक, किडनी देणारे लोक, हात किडनी देणारे लोक, असे हृदयातले किडनी देणारे लोक त्यांनी तिथे आणून बसवले होते. असे शरीरातला एक एक पार्ट जर गेला तर चांगल्या क्वालिटीचा पार्ट मिळेल, त्या जागी दुसरा रिप्लेस होईल, याची व्यवस्था त्यांनी त्यांच्या बंगल्यामध्ये केलेली होती. आणि इतका त्याने प्रचंड प्रकारे खर्च केला होता. परंतु तो खूप ड्रग्सचं सेवन करत होता, अनेक प्रकारचे भोग भोगत होता, रात्री झोपत नसेल, दारू पित असेल, खूप मोठा प्रवास करत असेल आणि अशा या गोष्टीमुळे त्याची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चालली होती आणि खूप ड्रग्ज घेतल्यामुळे त्याची तब्येत ही जशी ढासळायला लागली तसा त्याचा कोणताही त्याचा डॉक्टर त्याला रिझल्ट देऊ शकला नाही. त्याचा कोणताही अवयव हा रिप्लेस करावा लागला नाही. आणि जो तेव्हा तो मरणाच्या जवळ पोहोचला तेव्हा सुद्धा त्याला जगण्याची प्रचंड इच्छा होती, प्रचंड महत्वाकांक्षा होती. तेव्हा त्याचं म्हणणं असं होतं की या जगात जेव्हा अमृत नावाच्या गोष्टीचा शोध लागेल, मेलेले लोक जर ज्या गोष्टीने जिवंत होत असतील तर ही माझी ही अब्जावधी रुपयाची इस्टेट ही सरकारकडे जमा ठेवा आणि ज्या वेळेस मेलेले माणसं जिवंत करण्याची ही औषधी तयार होईल तेव्हा माझ्या या शरीरामध्ये मला जिवंत करा, असं त्याचं म्हणणं होतं. परंतु आपले भारतीय शास्त्र सांगतात की त्यागावीन सुख नाही ध्यानी धरा. जोपर्यंत तुम्ही संयम करणार नाहीत, कोणत्या गोष्टीचा त्याग करणार नाही, तोपर्यंत आपल्याला काहीही प्राप्त होणार नाही. तुमची इहलोकीची संपत्ती असू द्या किंवा परलोक असू द्या किंवा या शरीराचं आरोग्य असू द्या, काहीही जगातली गोष्ट ही काहीतरी सोडल्याशिवाय, कशाचा तरी त्याग केल्याशिवाय, संयम केल्याशिवाय मुळीच प्राप्त होत नाही. जर हा सिद्धांत तुमच्या जर लक्षात जर आला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.